छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम सर्वप्रथम सर्वांना शिव सकाळ. तर जास्त वेळ नाही घेता आता आपण निघूया. सकाळी चार वाजता उठून आम्ही तयारीला लागलो आणि आतापर्यंत तयारी झाली आणि तर थोड्याच वेळात आता निघू. तर मीच राहिलो आहे मागं, सग बाकी सगळी पुढे गेले. तर जास्त वेळ नाही घेता आपण निघूया इथून. जेवढे लवकर आपण इथून निघू तेवढे लवकर आपण तिथे पोहोचू. तर निघूया जास्त वेळ नाही घेता. सो हाय गाईज, तर आता मी जस्ट पोहोचलो रायगड किल्ल्याच्या थेट पायथ्याखाली आहोत आणि जातो नाश्ता करतो पहिले, खाऊन घेतो काय आणि मग चढायला सुरुवात करू. अजून येत नाही, कधीपासून वाट बघतो यार. मला पण मला तर मरणाची भूक लागलंय. त्यांना दिलंय नाश्ता आहे बघा, आमचं कधी येईल काय माहीत. बसून बसून कडा आली ना का, तर अजून एवढं चढायचंय वरती. बघ जाऊ.
हा हे रसाला भरपूर
हे बघा यांना दिलंय, यांचे प्लेट आले, अजून आम्हाला भेटले नाही अजून.
आणि पाव पण द्या, पाव पण.
आमचं कधी येईल? येतील येतील आता आमचे पण येतील. हे बघ बघ, हा हा जास्त भुकेला हा. हा बघ, अंडा अंडा गांजी मिसळ पाव सगळ्यांना नाही.
ये आपको आमलेली मिसल मिल गई है.
और तर मित्रांनो आता आपला नाश्ता करून झालाय, पेट भरके. तर आता निघूया आपण. अजून पायऱ्या लागल्या नाही, चालत जातो पूर्ण पुढे आणि पुढे जाऊन आपल्याला पायऱ्या भेटतील. किल्ल्यावरती चढायला एकूण तीन दरवाजे आहेत. पहिलं तर हा चित्त चित्त दरवाजा, दुसरा नाणे दरवाजा आणि तिसरा गृह दरवाजा. तर आता आम्ही चाललोय चित्त दरवाजाने. तर जाऊया, चढूया. इथंच एवढा इथं इथंच
इथं आजमोर झालो.
इथंच एवढा दम लागलाय, तर अजून एवढं चढायचं आहे. जाऊ आणि चढू. तर मित्रांनो आपल्या गडावरती जाण्यासाठी एकूण पायऱ्या एकवीसशे पन्नास आहेत. माझ्या तर इथंच पाय गळायला लागले, आज एवढं वरती जायचं आहे. चला तर जाऊ, चढू.
सगळी गेली पुढं, आपल्या पाठीमागं काहीच नाही त्यांच्या पाठीमागे किती आहे.
हा बघा व्ह्यू. मित्रांनो, आपण रायगड किल्ल्याच्या जवळपास तटबंदीपर्यंत पोहोचलो आहोत. तर आता आपण जवळपास पहिल्या दरवाजापर्यंत आलो आहे. तर चला जाऊया, पाऊस पण पडतोय. तर मित्रांनो, आपण पहिला चित्ता दरवाजा चढून वरती आलोय आणि अजून काही पायऱ्या आणि आपण पोहोचू रायगडावरती. तर वरती जाऊन राजाला भेट देऊया, राजाला मुजरा करूया आणि आपल्या राजाचा रायगड कसा होता हे मी पुढे तुम्हाला दाखवतो. तर चला जाऊया. एकवीसशे पन्नास पायऱ्या चढता येत नाही आपल्याला, तर शिवकालीन ते मावले कसे चढत असतील, त्यांचा तर रोजची वाट आहे ती.
युट्यूब आहे.
तर मित्रांनो, हा निसर्ग तुम्ही बघू शकता, दाट धुक्यांनी भरलेला हा आपला रायगड. तर बघू शकता तुम्ही सगळीकडे धुका चालेल पूर्ण सगळीकडे. पाऊस पण आलाय. तर इथून इथून आपण आता पुढे जाऊ बाजारपेठात, जे शिवकालीन बाजारपेठ होता, प्राचीन बाजारपेठ.
त्याच्यामध्ये चला मग पाहिजे तर.
तर जाऊ आता बाजारपेठमध्ये. पाऊस पण आला आणि धुका पण त्यात आलाय. काय माहित अजून धुका आला तर पुढं काहीच दिसणार नाही आपल्याला. तर चला जाऊ, धावा धावा.
नगरखानातून पुढे गेल्यावर समोर छत्रपती शिवाजी महाराजांचा राजदरबार आणि महाराजांचा सिंहासन पाहायला मिळतो. राज्याभिषेक सोहळ्यासाठी याच ठिकाणी बत्तीस मानाचे सुवर्ण सिंहासन स्वीकारण्यात आले होते. राजदरबार आणि सिंहासनाच्या मागच्या बाजूस शिवकालीन अनेक वैशिष्ट्यपूर्ण बांधकामाचे आणि इमारतीचे अवशेष पाहायला मिळते. आणि समोर ही जी आपल्याला जागा पाहायला मिळते, इथे श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा राजवाडा होता. इथे समोर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचे महाल पाहायला मिळतो. मित्रांनो, रायगड किल्ल्यावरती असलेलं हे धान्याचा कोठार आहे. इथे तुम्ही बघू शकता खाली खोली सुद्धा आहे. या खोलीत धान्याचा कोठार होता. सध्या सुरक्षणाच्या कारणास्तव दोन्ही साईडला जाळे लावले आहे आणि खोलीत जाण्याचा मार्ग बंद करण्यात आला आहे. तर बघू शकता इथून खाली दिसतंय आपल्याला थोडा किती खोलवर होता धान्य कोठार.
इथे अष्टप्रधानांचे वाडे होते. हे आज जरी अस्तित्वात नसले तरी त्यांचे अवशेष पाहायला आपल्याला मिळते. या साईडला आपल्याला रायगडावरती येण्या जाण्यासाठी लिफ्ट सुद्धा केली आहे. इथे पुढे आपल्याला टंकसाल पाहायला मिळतो. पूर्वीच्या काळी शिवकालीन चलन म्हणजेच नाणे तयार केले जात होते. तर बघू शकता हे टंकसाल पूर्वीच्या काळी कसे होते. इथे नाणे तयार केले जात होते. तर या गुप्त रस्त्याने जाऊया आपण, जी छत्रपती शिवाजी महाराजांचे जे मनोरे आहेत त्या मनोऱ्यात या मनोऱ्यात चला जाऊयात. तर मित्रांनो, पूर्वीच्या काळी छत्रपती शिवाजी महाराजांनी एखादी मोहीम जिंकली की याच मनोऱ्याच्या सातव्या मजल्यावर झेंडा फडकावला जात असे. मित्रांनो, पूर्वीच्या काळी रायगड किल्ल्यावरती असलेला हा बाजारपेठ आहे. तुम्ही बघू शकता दोन्ही साईडला दुकाने आहेत.
तर मित्रांनो, आपण बाजारपेठ पाहिला, आता आपण पुढे जाऊ. पाऊस पण आलाय आता परत. धुका आला की पाऊस आला समजायचा. तर मित्रांनो, पाऊस पण खूप आलाय आणि चार्जिंग पण संपले. तर यापुढे मी दाख अजून काही पॉईंट आहेत पण ते दाखवू शकणार नाही. चार्जिंग पण संपले संपत आले आणि पाऊस पण खूप आहे आणि मोबाईल आपला संपला आहे, त्यामुळे बाकी पुढे दा दाखवायला जमणार नाही. तर आजचा ब्लॉग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ हा इथंच थांबवू. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय शिवाजी, जय शिवाजी, आता दुसरं. जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी. त्या राजधानीवरती भगवा निशाण आहे, भगवा निशाण आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.